अस्मिता शिवाजी झोळे, इयत्ता सहावी, शाळेचे नाव जी प प्रा प्रशाला, शाळा सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या या पुस्तकाचे लेखक वसंत मुन आहेत. या पुस्तकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शीर्षकानुसार योग्य चित्र दिलेले आहे. अ, व- अ, त्याचप्रमाणे त्यांच्या जीवनातील काही चित्रे इथे अ, चित्रित केलेली आहेत. या या पुस्तकाचा सारांश, अ, माणसाच्या हातात त्याचा जन्म नसतो, पर पण कर्तृत्व कर्तृत्व त्याच्या हातात असते. कोणत्याही महापुरुषाचे पुस्तक वाचताना त्या अ, तो महापुरुष जन्मतः मोठा नसतो. ते त्या त्याला मोठेपणा अ, मिळवण्यासाठी त्याने त्या खूप त्याग आणि श्रम केलेले असतात. धन्यवाद.
विष्णुदास मिसाळ. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव सिरसाव. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव अव अवकाश तारांगणा कल्पना चावला सुनीता विल्यम्स. या या पुस्तकामध्ये कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांच्या जीवनावर माहिती आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठ भागावर कल्पना चावला, सुनीता विल्यम्स व अंतराळवीर यांचा फोटो आहे, यांचं चित्र आहे. या पुस्तकाच्या शीर्षकानुसार हे चित्र योग्य आहे योग्य आहे. मा या पुस्तकाचे मा या पुस्तकाविषयी माझे मत, आपल्याला जर उंच शिखरावर चढायचे असेल तर आपण आधी उंच शिखराकडे पाहायचे नाही, तर एका एका पायरीने चढायचं. आणि या महापुरुष स्त्रियांचे त्यांनी जीवनात काय काय कर्तव्य केले हे मला समजले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिया दीपक काकडे. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव भारतीय पक्षीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली. डॉक्टर सलीम अली. या पुस्तकाचे लेखक आहेत सुरेशचंद्र घारव घारवडे. सुरेशचंद्र घारवडे. पक्षी डॉक्टर सलीम अली हे पक्षीशास्त्रज्ञ होते. त्यांना त्यांना पक्ष्यांची लहान त्यांना लहानपणापासूनच पक्ष्यांची आवड होती. त्यांनी प्रजोत्पत्तीचा अभ्यास करून पक्षी राहतात कुठे, येतात कुठून, जातात कुठे याचा शोध याच्यावर संशोधन केले. त्यांनी सर त्यांनी पक्ष्यांना मित्र मानावे असा सर्वांना संदेश असा सर्वांना संदेश दिला. रक त्यांना मूलबाळ नव्हते. ते पक्ष्यांनाच आपले मूल मूलबाळ मानत. पक्ष्यांच्या रक्षणासाठी त्यांनी चळवळ उभारली.
त्यांना अनेक भारतीय पुरस्कार सन्मान लाभले. त्या ते डॉक्टर सलीम अली बाजारातून पक्षी विकत घ्यायचे. त्यांना काही दिवस पाळून ते रानात सोडून द्यायचे. यांच्यावरून त्यांचा पाख पाखरांचा छंद वाढला आणि त्यांनी पक्षी संशोधन केले. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी वीस जून एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांनी शेवटचा निरोप घेतला. नमस्कार, माझे नाव वैष्णवी प्रशांत नवले. शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव, इयत्ता सातवी. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव जगदीशचंद्र बोस. या पुस्तकाचे लेखक द शी टकले. या पुस्तकामध्ये या पुस्तकाच्या प्र मुखपृष्ठावर जगदीशचंद्र बोस यांची प्रतिमा आहे. त्यांनी इतक्या तोलामोलाचे संशोधन केले केले त्यामध्ये वृक्षवेलींनाही भावना असतात, पण ते आपल्याला समजत नाही, असे त्यांनी असे त्यांचे म्हणणे होते. त्यांनी विद्युत उपकरणाच्या मदतीने लोकांना वृक्षवेलींच्या भावना जाणून दिल्या. रेडिओचे संशोधक मार्कोनीचे नाव जगन्मान्य आहे, परंतु रेडिओची बनावट जगदीशचंद्र बोस यांच्या संशोधनामुळे झालेली आहे. याचे खरे श्रेय तर जगदीशचंद्र बोस यांच्याकडे जायला हवे. त्यां त्यांच्या पेटेंट्सचे त्यांनी केलेल्या पेटेंट्सचे शो पें त्यांनी लावलेले पेटेंट्सचे शोध स्वतःच्या नावावर करून एकाने अमेरिकेमध्ये भरपूर धन कमवले. तरी देखील त्यांना या त्यांनी स्वतःचा फायदा करण्याचा विचार कधीही त्यांच्या मनाला शिवला नाही. याचे कारण काय, तर त्यांना लहानपणी मिळालेली वडिलांची शिकवण. या पुस्तकातून मला असा बोध मिळतो की निर्दोष वृत्तीने संशोधन करायचे आणि ते सर्वांच्या उपयोगासाठी जगापुढे मांडायचे, अशी त्यांची वृत्ती होती. ही वृत्ती आम्ही मुले पुढे जोपासण्याचा प्रयत्न करू.
नाव मृणाली मारुती चौधरी. शाळेचे नाव जी प्रशाला सिरसाव, जिल तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव एक होता कार्वर. त्या पुस्तकाच्या लेखिका आहेत वीणा गव गवाणकर. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरील जे कार्वर कार्वरचे चित्र आहे, ते चित्र आपल्या त्या पुस्तकाची प्रतिमा वाढवते की ते पुस्तक मुलांनी वाचले पाहिजे. ते कार्वर कोण होता हे आपल्याला ह्या पुस्तकातून समजते. त्यांचा जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा कार्यकाळ हा आपल्याला समजतो. त्यांनी काय कार्य केले हेही आपल्याला समजते. त्या पुस्तकातून घेण्यासारखा बोध असा आहे की एक मानव आपली मानवजात अशा एका वळणावर येऊन ठेपलेली आहे की आपण नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास करणाऱ्या अपघा आत्मघाती मार्गावर वाटचाल करायची किंवा कार्वर परत मागे फिरून कार्वर यांनी सांगितलेल्या नैसर्गिक साधन साधन संपत्तीचा संवर्धन, विकास, उपयोग याच्या या सं कृषी संस्कृतीचा स्वीकार करायचा.
माझे नाव जान्हवी रामदास मिसाळ. शाळेचं नाव जी प प्रशाला सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. इयत्ता नववी. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव विज्ञान भ्रमंती. या पुस्तकाचे लेखक निरंजन घाटे हे आहेत. हे विज्ञान भ्रमंती म्हणजे विज्ञानात केलेली प्रगती होय. प्रस्तुत पुस्तकामध्ये पुराणा पुराणातील विमानांच्या बावड्यापासून ते उडत्या तबकड्यांच्या शास्त्रीय शोधापर्यंत, मंगळावरील पाण्यापासून माणसांच्या मासेमारीपर्यंत, भूताच्या जन्मापासून ते माकडं आणि माणसापर्यंत, आपल्या आदिपूर्वजांपासून ते गॅलापागोसच्या राक्ष राक्षसी कासवापर्यंत हे सर्व या प्रस्तुत पुस्तकात दिलेले आहे. वैज्ञानिकांनी या विज्ञान भ्रमंतीमध्ये विज्ञानावर अनेक लेख लिहिलेले आहेत. त्यातून विज्ञानाची क्षितिजे किती पसरली आहे, विस्तारली आहेत आणि विस्तारत आहेत हे आपल्याला या पुस्तकातून लक्षात येते. या पुस्तकावरचे मुखपृष्ठावरचे जे चित्र आहे ते मला शीर्ष या शीर्षकानुसार योग्य वाटते.
नाव अर्जुन विष्णुदास मिसाळ, इयत्ता नववी. जी माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव हे विश्वची माझे घर. या पुस्तकाचे लेखक जगदीश काबरे हे आहेत. प्रस्तुत पुस्तकात ग्रहमालेविषयी गप्पांच्या ओघात माहिती दिली, ती म्हणजे काका पुतण्याच्या रूपात, काका पुतण्याच्या संवाद रूपानं. प्रस्तुत पुस्तकात ग्रहमालेविषयी माहिती आहेच, तिथे ताऱ्यांच्या जन्मापासून ते ताऱ्यांच्या मृत्यूपर्यंत सर्व माहिती दिली. म्हणजेच आजपर्यंत शास्त्रज्ञांनी जेवढी सु विश्वाबद्दल माहिती मिळवली ती तेवढी या पुस्तकात आहे. पुस्तक पुस्तक प्रस्तुत पुस्तकातून मला आधार हे मला समजते की विज्ञान हा एक प्रवाह आहे. त्या प्रवाहात मनुष्य पूर्ण ताकदीने पोहतोय आणि विश्वाच्या समुद्र मंथनातून माणिक मोती वेचतोय. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर सूर्याचं धगधगणारं रूप दिसतंय, हे मला योग्य वाटते, कारण ह्यात सर्वात जास्त ताऱ्याविषयी माहिती आहे.
माझे नाव सार्थक मारुती वायफळे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला सिरसा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. या पुस्तकाचे नाव तरुणांचा आदर्श मिसाईल डॉक्टर अब्दुल कलाम हे आहे. या पुस्तकाचे लेखक डॉक्टर एस पी भोसले हे आहे. या पुस्तकामध्ये डॉक्टर अब्दुल कलाम यांचे उत्तम वर्णन केलेले आहे. ते कसे घडले त्यात याचे वर्णन केलेले आहे. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात की लोक कितीही निंदा करतात तरी आपण त्या निंदेला घाबरून न जाता त्या निंदेला समोरे गेले पाहिजे. वादळे किती येतात पण ते आपण वादळाला आपण घाबरून न जाता त्याला समोरे गेले पाहिजे. यामध्ये या पुस्तकात मुखपृष्ठ हे डॉक्टर अब्दुल कलाम यांचे आहे. डॉक्टर अब्दुल कलाम असे म्हणतात की बुद्धिमान, विज्ञानवादी व चौकस बुद्धीची मुले तर कृतिशील तरुण हे आपल्या भारत देशाचा पाया रचू शकतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैभवी हनुमंत देवराम. मी आज तुम्हाला अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या चारित्र्यावरील थोडक्यात माहिती सांगणार आहे. यांचं पुस्तक पुष्पा जोशी यांनी लिहिलेलं आहे. मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्म चौदा चौदा मार्च अठराशे एकोणऐंशी साली झाला व ते ते त्यांच्या घरच्यांना वाटायचे की ते बोलू शकणार नाहीत, पण ते आठखळत बोलूही लागले आणि ते मोठे जरा मोठे झाल्यावर त्यांना गणित हा खूप विषय आवडू लागला. त्या गणितातले च च गणितातले ते उदाहरणे, समीकरणे ही सोडवू लागले व ते हळूहळू हळूहळू हे पण सोडवू ला विज्ञानातील खूप पुस्तके वाचू लागले.
माझे नाव राजबालाजी मिसाळ. मी तुम्हाला विज्ञानातील नवे प्रयोग सांगणार आहे. मला आवडलेला प्रयोग म्हणजे मेंदू व गणकयंत्र आहे. मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. माणसाचा मेंदू म्हणजे एक मोठे प्रच प्रचंड मोठे एक गणकयंत्र आहे. यामध्ये दहावर दहा शून्य इतकी सबसिडी व दहावर वीस इतकी मेमरी आहे.
नमस्ते, माझे नाव समर्थ जरड आहे. मी आता सातवी सातवी शिकत आहे. माझ्या पुस्तकाचे नाव विज्ञानाचा कल्पतरू आहे. यामध्ये छान छान प्रयोग व छान छान शास्त्रज्ञ आहेत. ह्या पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर मुरलीधर जावडेकर.
नमस्कार, माझ्या पुस्तकाचे मा माझे नाव विश्वजित चोभे आहे. माझ्या पुस्तकाचे नाव भारतीय शास्त्रज्ञ. माझ्या पुस्तकाचे लेखक रमेश मुधोळकर आहेत. या या पुस्तकामध्ये खूप साऱ्या खूप साऱ्या शास्त्रज्ञांची माहिती आहे. यापैकी मला आवडलेली माहिती मी तुम्हा शास्त्रज्ञांची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. शास्त्रज्ञांचे नाव प्रफुल्लचंद्र रॉय. भारत भारत गुलामगिरीत असताना त्यासाठी अनेक वीरांनी अनेक वीरांनी मोठे कार्य केले. त्यामध्ये भारताचा विका विकास होण्यासाठी खूप विकास होणे गरजेचे होते. त्यासाठी ज्यांनी कार्य केले त्यामध्ये प्रफुल्लचंद्र रॉय हे एक होते.